तीनशे रुपये फूट पर फुटामागे द्याय- प- पैसे देणं द्यायला लागतात ओसी साठी, तर हे परवडत नसल्यामुळे बिल्डर्स काही परागंदा झालेले आहेत. आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे या सगळ्या बाबतींमध्ये खूप कडक आहेत आणि त्यांनी कडक भूमिका घेतलेली आहे. त्यांनी मीटिंगमध्ये निर्देश दिलेले आहेत की ह्या Vasai Virar नालासोपारा नायगावसाठी अभय योजना लागू करा.
जे मोरेश्वर बारिया जे बिल्डर आहेत त्यांनी तर चक्क रहिवाशांना फसवलेलं आहे. तिथे खालती जे पार्किंगच्या गाड्या आहेत त्यांना त्यांनी परवानगी मिळवली आणि Vasai Virar शहर महानगरपालिकेने त्यांना परवानगी दिलेली.
ती लोकही माझ्याकडे आलेली आहेत आणि ते प्रकरण आम्ही बघतो आहोत. टेक्निकल बाब आहेत आणि ज्या जी जी अनधिकृत अ, आहे ते अनधिकृत आहेच. आता त्यांनी परवानगी कशी दिली महानगरपालिकेने ह्या सगळ्या गोष्टी मी अ, प- पडताळते आहे आणि लवकरच त्या गोष्टींमध्ये सुद्धा चांगला निर्णय होईल, पॉझिटिव्ह निर्णय होईल अशी मला आशा आहे. रहिवाशांना विनंती करते की जी तुम्ही कमिटी बनवलेली आहे त्या कमिटीतले मेंबर्स सगळ्यांच्या हिताचा निर्णय घेतायत की नाही हे बघा.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पश्चिमेच्या बालाजी प्लॅटिनम मध्ये. गेल्या आठ महिन्यापूर्वी आपण एक बातमी लावली होती की कशा प्रकारे कशा पद्धतीने Vasai Virar शहरामध्ये ओसीसाठी रहिवाशांना झगडावं लागतं, परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये आमदार स्नेहाताईंनी चांगली मदत केली. अखेरीस सोसायटीच्या रहिवाशांना आज दिलासा मिळालेला आहे. आपल्यासोबत यावेळेला स्नेहाताई आहेत. ताई, आज बालाजी प्लॅटिनमचा विषय आहे तो तुम्ही मार्गी लावलात. Vasai Virar शहरामध्ये अशा अनेक इमारती आहेत ज्यांचा ओशी आजतक झालेला नाहीये, त्यासाठी तुम्ही काय पावलं उचलणार आहेत येणाऱ्या काळात?
अ, बालाजी प्लॅटिनमचा जो विषय होता तो एकूण चाळीस बिल्डिंग्सचा लेआउट होता आणि त्यामध्ये अनेक बिल्डर्स आहेत. जसं या पाच विंग्सचा आणि या पाच बिल्डिंग्सचे बालाजी बिल्डर्स आहेत, ते ओसी घेण्यासाठी तयार होते. त्यांची जी काही फीज होती ते भर- भरून ओसी घेण्यासाठी तयार होते. पण इतर बिल्डर्स जे होते ते परागंदा झालेले होते, ते तयार नव्हते, त्यांनी लोकांना फसवलेलं होतं, त्यामुळे त्यांच्यामुळे हे अडकलेले होते. तर विषय आपण महानगरपालिकेपुढे मांडला की इतर लोकांच्या फ्रॉडपणामुळे जे बिल्डर तयार आहेत त्यांना तुम्ही ओसी देणं भाग आहे. तुम्ही त्यांनाही ओसी दिली नाही तर त्याच- त्याचा परिणाम हा तिथल्या रहिवाशांवरती होणार, त्यांना पाणी मिळणार नाही, त्यांना इतर सुविधा मिळणार नाही. त्यामुळे आपण पाठीमागे लागून आणि ठाम भूमिका घेऊन आग्रही राहून हे ही ओसी आपण मिळवून घेतलेली आहे. तर मी बालाजी बिल्डर्स जे आहेत त्यांनी सुद्धा लोकांचा विचार करून ते पुढे आले की मी जे काही आहे ते करायला तयार आहे आणि त्यामुळे हे झालेलं आहे. तर ओसी घेण्याचा जो प्रश्न आहे तो फक्त रहिवाशांवरती नाहीये. मला असं वाटतं की Vasai Virar नालासोपाऱ्याचे जे बिल्डर आहेत त्यांनी सुद्धा पुढे आलं पाहिजे आणि त्यांनी ओसी घेण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आपण Vasai Virar नालासोपारा नायगावची जर परंपरा पाहिली आणि ज्या गोष्टीसाठी Vasai Virar बदनाम झालेला आहे ती गोष्ट म्हणजे ओसी घेण्यासाठी जे काही द्यावं लागतं आणि त्या गोष्टी इतक्या त्यांचे रेट वाढलेले आहेत की ते बिल्डर्सना परवडत नाहीत आणि त्यामुळे बिल्डर्स म्हणतात की एवढं देण्यापेक्षा आमचं प्रॉफिटच होत नाही, आम्ही काय देणार तिथे. म्हणजे दोनशे दोनशे रुपये, तीनशे रुपये फूट पर फुटामागे द्याय- प- पैसे देणं द्यायला लागतात ओसी साठी. तर हे परवडत नसल्यामुळे बिल्डर्स काही परागंदा झालेले आहेत. तर मी या बिल्डर्सना सगळ्यांना आव्हान करते की आता परिस्थिती बदललेली आहे Vasai Virar नालासोपारा नायगाव मधली, तुम्ही पुढे या आणि हे ओसी घेण्यासाठी तुम्ही परत महानगरपालिकेकडे अप्रोच व्हा. आणि जर अशा प्रकारचे कोणी पैसे मागत असतील तुमच्याकडे तर इथे आ- आम्ही बसलेलो आहोत लोकप्रतिनिधी म्हणून. आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे या सगळ्या बाबतींमध्ये खूप कडक आहेत आणि त्यांनी कडक भूमिका घेतलेली आहे. त्यांनी मीटिंगमध्ये निर्देश दिलेले आहेत की ह्या Vasai Virar नालासोपारा नायगावसाठी अभय योजना लागू करा आणि ज्यांचे ज्यांचे काही पेंडिंग ड्यूज असतील, काय असतील, तर ते क्लिअर करून त्यामध्ये त्यांना काही सूट देता येईल का, तर असं प्रकारे देऊन अभय योजना लागू करून सर्व बिल्डिंग्सना ओसी कशी मिळेल, जेणेकरून त्यांना मूलभूत सुविधा सगळ्यांना मिळतील. तर ह्यासाठी प्रयत्न आम्ही सुद्धा करतो आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी सुद्धा करता आहेत. फक्त आता पुढाकार घेणं रहिवासी आणि बिल्डर यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. जिथे बिल्डरच नाहीयेत, जिथे पळून गेलेले आहेत बिल्डर, तिथे आपल्याला महानगरपालिकेकडे ह्या रहिवाशांना नेऊन त्यांच्यासाठी काय आपल्याला करता येईल हा सुद्धा आपल्याला प्रयत्न करता येईल.
हाकेच्या अंतरावरती मोरेश्वर बारिया जे बिल्डर आहेत त्यांनी तर चक्क रहिवाशांना फसवलेलं आहे. तिथे खालती जे पार्किंगचे गाळे आहेत त्यांना त्यांनी परवानगी मिळवली आहे आणि Vasai Virar शहर महानगरपालिकेने त्यांना परवानगी दिलेली आहे. तो प्रकरण कसं हाताळणार, कारण ती लोक पण आता या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी व्यथित झालेले आहेत.
ती लोकही माझ्याकडे आलेली आहेत आणि ते प्रकरण आम्ही बघतो आहोत. टेक्निकल बाब आहेत आणि ज्या जी जी अनधिकृत आहे ते अनधिकृत आहेच. आता त्यांनी परवानगी कशी दिली महानगरपालिकेने ह्या सगळ्या गोष्टी मी पडताळते आहे आणि लवकरच त्या गोष्टींमध्ये सुद्धा चांगला निर्णय होईल, पॉझिटिव्ह निर्णय होईल अशी मला आशा आहे.
काही आता Vasai Virar शहरामध्ये पुनर्विकास प्रकल्प सुरू आहेत. जे उपनिबंधक आहेत अमर शिंदे यांचा जो काही कारभार चाललेला आहे त्याच्यामुळे लोकांना त्रास होतोय. रोज नवीन काहीतरी कानावरती येतं, रोज नवीन ज्या सोसायट्या रिडेव्हलपमेंटसाठी जातात बिल्डरला मदत करून वन थर्ड मेजॉरिटी असल्यामुळे अमर शिंदे एक चुकीचा निर्णय देतात. मध्यंतरी तुम्ही विधानसभेत हा विषय मांडला होता, यासाठी भारतीय जनता पार्टीकडून एखादी टीम वगैरे काय तयार करण्यात आली आहे का?
आम्ही आता मध्यंतरी तुम्ही पाहिलं असेल की सन्माननीय प्रवीण दरेकरजी यांच्या नेतृत्वाखाली स्वयं पुनर्विकासासाठी आम्ही कार्यशाळा घेतली होती, त्याची माहिती आपण लोकांना दिली आणि आता माझ्या कार्यालयामध्ये स्वयं पुनर्विकासासाठीची टीम बसते. अनेक सोसायट्यांनी जवळपास आतापर्यंत दोनशे एक सोसायटीजनी आपल्याकडे अप्रोच केलेला आहे. त्यांचे सगळे कागदपत्र पडताळून कोण त्या ह्याच्यामध्ये बसतंय, कारण की कन्व्हेन्स लागणार, बऱ्याच गोष्टी तिथे लागतात, फिजिबिलिटी रिपोर्ट्स लागतात. तर असं बसून आपला प्रयत्न आहे की कमीत कमी पाच ते दहा सोसायटी तरी सेल्फ रिडेव्हलपमेंटकडे जाव्यात आता आणि त्यांचे प्रोजेक्ट सुरू व्हावे, जेणेकरून त्यांना पाहून इतरही लोकांना त्यामधनं प्रेरणा मिळेल. आणि राहिली गोष्ट सेल्फ रिडेव्हलपमेंटसाठी पण परत फायनान्सचा प्रॉब्लेम येणार की बँक किती किती सोसायट्यांना देणार. त्यामुळे रिडेव्हलपमेंट हा विषय होणारच आहे. आपल्या वसईमध्ये आता परिस्थिती अशी आहे की आता बऱ्याच बिल्डिंग, म्हणजे जवळपास फक्त वसई विधानसभेमध्ये बघितलं तर चौदाशे पेक्षा जास्त बिल्डिंग्सना तीस वर्षापेक्षा जुन्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळे ह्यांचं रिडेव्हलपमेंट करणं हे आवश्यक आहे. तर गरजेनुसार ज्या बिल्डिंग्सना रिडेव्हलपमेंटला जायचंय, मला तुमच्या माध्यमातून सर्व त्या अशा बिल्डिंग्स मधल्या रहिवाशांना आव्हान करायचंय की पडताळून घ्या. त्याचे जे नियम आहेत त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की जर बिल्डिंगचे रहिवासी असतील आणि ते स्वतः रिडेव्हलपमेंट त्यांना करायचं असेल तर तसं ते करू शकत नाहीत. अनेक नियम अटी आहेत, तर त्या सगळ्या नियम अटी बघून आपल्याला किती बिल्डर एक्स्ट्रा देतो आहे ते बघा. म्हणजे आपल्याला आज बघितलं तर आपण आठ दहा पर्सेंट फक्त बिल्डर देतो, पण आपल्याला सहज इथे पंचवीस टक्के तीस टक्के वाढीव जागा आपल्याला मिळू शकते आपल्या गोष्टींना. तर ह्या सगळ्या गोष्टी पहा. रहिवाशांना विनंती करते की जी तुम्ही कमिटी बनवलेली आहे त्या कमिटीतले मेंबर्स सगळ्यांच्या हिताचा निर्णय घेतायत की नाही हे बघा. डोळे बंद करून विश्वास ठेवू नका. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण व्यवस्थित पडताळून पाहिल्या तर मला वाटतं मग पुढे दुसरा दुसऱ्या टप्प्यात रोल अमर शिंदेचा येतो. पहिल्या टप्प्यातला रोल हा त्या रहिवाशांचा महत्वाचा रोल आहे आणि त्यामुळे कमिटी मेंबर्सने सुद्धा स्वतःचा स्वार्थ न बघता सगळ्यांचं हित बघितलं पाहिजे. आपल्याला ह्या ज्या फ्रॉडच्या केसेस येतात त्यामध्ये काय होतं, कमिटी मेंबर्सना बिल्डर जास्त कमिटमेंट देतो आणि मग ते स्वतःच्या स्वार्थासाठी सगळ्यांची तिथे फसवणूक होते.
येस,
तर त्यामुळे रहिवाशांनी सजग राहणं गरजेचं आहे. आणि अशा अनेक तक्रारी माझ्याकडेही आलेल्या आहेत की कमिटी एका बाजूला आणि रहिवासी एका बाजूला. तर त्यासाठी आपण माझे सतत प्रयत्न चालू असतात. अमर शिंदेसोबत सुद्धा माझे प्रयत्न चालू आहेत आणि माझा अनुभव असा आहे की ज्या ज्या केसेस माझ्याकडे आलेल्या आहेत त्यासाठी अमर शिंदेंनी मला सहाय्य मला केलेलं आहे. जर ते लोकांना करत नसतील तर मी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना चांगलं खडसावून सांगेन की लोकां लोकाभिमुख त्यांनी अधिकारी म्हणून काम केलं पाहिजे. कोणत्याही बिल्डरचे हस्तक म्हणून त्यांनी काम करून चालणार नाही. जर तसं ते करत असतील तर आम्ही खपवून घेणार नाही.
धन्यवाद. पुनर्विकास प्रकल्पात तुम्हाला काही जर समस्या येत असतील तर तुम्ही थेट आमदार स्नेहाताई दुबे यांच्या कार्यालयात जाऊ शकतात. बालाजी प्लॅटिनमला आमदार स्नेहाताई यांच्या प्रयत्नांमुळे आता ओसी मिळालेली आहे. तुम्हाला ओसी सीसी संदर्भात काही समस्या असल्यास तुम्ही थेट भारतीय जनता पार्टीचे जे नजदीकचे कार्यालय आहेत त्याच्यामध्ये तुम्ही संपर्क साधू शकता. गेल्या आठ महिन्यापूर्वी आपण ही बातमी लावली होती, परंतु आता कुठेतरी आपल्या बातमीला आणि या रहिवाशांना न्याय मिळालेला आपल्याला दिसून येते. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.